SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर शहरातील वाढती गुन्हेगारी लक्षात घेता याचे मुख्य कारण म्हणजे शहरातील बार, रेस्टॉरंट व परमिट रूम मध्यरात्रीपर्यंत सर्रासपणे दारू विक्री करत आहेत. उल्हासनगर कॅम्प क्रमांक 3 मधून राज्य उत्पादन शुल्क ठाणे पथकाने गीता भवन, अंश पॅलेस, साई हॉटेल, मीठ वाटिका सील केले असून अद्याप शहरातील जॉली बार आणि restaurant, new Neelam, Dev plaza, new Dev plaza, Hiren point देखील मध्यरात्री 2 ते 3 वाजेपर्यंतच सुरू असतात. असा बार चालकांवर कोणाचा आश्रय आहे याकडे वरिष्ठांनी लक्ष घातले पाहिजे. आपण GPS व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, रात्र रात्रभर उल्हासनगरमध्ये दारू विक्री सुरू असल्यास गुन्हेगारी प्रवृत्ती कमी होणे अशक्य आहे. अशा दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी सामान्य नागरिकांची आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.